नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस ते पन्नास साईजच्या छातीच्या मापाचा जो चौथा भाग आहे त्याचा चार्ट मी इथे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या चार्टनुसार आपण ब्लाऊजची जी घडी टाकायची असते ती अगदी परफेक्ट आपल्याला टाकता येणार आहे आणि ही खूप अशी परफेक्ट अशी इथे सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पर शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कारण यामध्ये मी छातीचा चौथा भाग कसा काढायचा, प्लस त्यामध्ये आपण किती शिलाई मार्जिन ॲड करायचा आणि शिलाई मार्जिन मिळून आप आपली जी मापानुसार ब्लाऊजची घडी किती येणार आहे परफेक्ट सविस्तर असं इथे या मी चार्टमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला आता आपण इथे सुरू करूया. तर चला इथे एका कॉलममध्ये आपण छातीची मापं घेतलेली आहेत अठ्ठावीस ते पन्नास साईजची. एका कॉलममध्ये छातीचा चौथा भाग काढणार आहोत आणि तिसऱ्या कॉलममध्ये आपण छातीचा चौथा भाग प्लस आपल्याला किती शिलाई मार्जिन त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ॲड करून आपली ब्लाऊजची मापानुसार घडी किती येणार आहे हे इथे मी दाखवलेलं आहे. तर प्रत्येक मापानुसार मी सविस्तर एकेका मापाचं तुम्हाला इथे सांगणार आहे. तर चला आपण सुरू करूया. तर इथे बघा सुरुवात आधी अठ्ठावीस साईजचं माप घेतलेलं आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग म्हणजे अठ्ठावीसला चारने भागायचा आहे आणि आपला चौथा भाग मिळालेला आहे सात इंच. तर पुढच्या कॉलममध्ये बघा सातमध्ये आपण किती शिलाई मार्जिन घ्यायचं त्यामुळे आणि आपली बाई किती ब्लाऊजची घडी येणार आहे. तर सातमध्ये मी इथे दीड इंच घेत आहे, म्हणजे मी प्रत्येक म्हणजे ब्लाऊजचं कटिंग करताना दीड इंच शिलाई मार्जिन घेते. परंतु तुम्हाला जर जास्त शिलाई मार्जिन हवं असेल म्हणजे अजून अर्धा इंच तुम्ही वाढवू शकता, म्हणजे सात प्लस दोन इंचसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता आणि त्या दोन मिळून तुम्ही आपले ब्लाऊजची घडी काढू शकता. तर सात प्लस दीड इंच इथे माझी ब्लाऊज अठ्ठावीस साईजसाठी घडी आलेली आहे साडेआठ इंच. तर ही घडी आपण कटिंग करताना टाकायची आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही जर माप टाकलं तर अगदी तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे, कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही. फक्त एक्स्ट्रा शिलाई मार्जिन तुम्हाला जर कम कमी पडत असेल, कधी कमी जास्त करावं लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता, म्हणजे दोन इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. परंतु दीड इंचसुद्धा अगदी परफेक्ट असं हे शिलाई मार्जिन आहे. तर पुढचं माप आहे आपलं तीस इंच. तीसचा चौथा भाग काढायचा आहे. तर इथे तीसला चारने भागल्यानंतर आपला चौथा भाग आलेला आहे साडेसात इंच. साडेसातमध्ये आपण दीड इंच इथे शिलाई मार्जिन घेतलं आणि मिळवून आपली ब्लाऊजची घडी आलेली आहे नऊ इंच. तर पुढचं माप बघूयात बत्तीस इंच. बत्तीसचा चौथा भाग आहे आठ इंच. आठमध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिळवल्यानंतर आपली बत्तीस साईजसाठी ब्लाऊजची घडी येणार आहे साडेनऊ इंच. तर पुढचा भाग माप आहे चौतीस इंच. चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच. साडेआठमध्ये दीड इंच मिळवले, ब्लाऊजची घडी आलेली आहे दहा इंच. पुढचं माप छत्तीस. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच. नऊमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिळवल्यानंतर ब्लाऊजची घडी टाकायची आपण साडेदहा इंचाची. तर पुढचं माप आहे अडतीस इंच. अडतीसचा चौथा भाग आहे साडेनऊ इंच. साडेनऊमध्ये आपण दीड इंच मिळवल्यानंतर ब्लाऊजची घडी आलेली आहे अकरा इंच.
आता पुढचं माप आहे चाळीस. चाळीसचं चौथा भाग दहा इंच, दहामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन, तर ब्लाऊजची घडी येणार आहे साडे अकरा इंचावर. बेचाळीस माप, बेचाळीसचा चौथा भाग साडेदहा इंच, साडेदहामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिळून ब्लाऊजची घडी टाकायची आपण बारा इंचावर. पुढचं माप चव्वेचाळीस, चव्वेचाळीसचा चौथा भाग अकरा इंच, अकरामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन म्हणून ब्लाऊज घडी येणार आहे साडेबारा इंचावर. पुढचं माप आहे शेहेचाळीस इंच, शेहेचाळीसचा चौथा भाग साडे अकरा, साडे अकरामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन आणि घडी आलेली आहे मिळून तेरा इंचावर. अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचा चौथा भाग बारा इंच, बारामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन आणि घडी आलेली आहे मिळून साडेतेरा इंचावर. शेवटचं माप आहे आपलं पन्नास, पन्नासचा चौथा भाग आहे साडेबारा इंच, साडेबारा प्लस दीड इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेतलं आणि ब्लाऊजची घडी आपण टाकायची आहे चौदा इंच. तर बघा इथे आपण अगदी सविस्तर असं ही जी चार्ट बनवलेला आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. आणि या पद्धतीने तुम्ही प्रत्येक मापाचं जे ब्लाऊज कटिंग करताना जर टाकलं, तुम्हाला जर चौथा भाग काढता येत नाही, डायरेक्ट इथे मी ही घडीची डायरेक्ट शिलाई मार्जिन ॲड करून जे घडीचं माप इथे टाकलेलं आहे बघा, हे सुद्धा तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. अठ्ठावीस साईजसाठी तुम्ही साडेआठ इंच, तीस साईज नऊ इंच, म्हणजे ही जी आहे मापे ही जरी जरी तुम्ही टाकली तरी तुमचा अगदी ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. अजिबात कुठेही तुमच्याकडून काही चूक होणार नाही आणि परफेक्ट असं तुम्हाला हा चार्ट इथे खूप फायद्याचा ठरणार आहे. नवीन शिकत असाल तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.